ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. मतदानानंतर माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
कणकवली शहरातील जी निवडणूक झाली, नगरपंचायत निवडणूक आता शांततेत पार पडलेली आहे आणि या शहराच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं योगदान असणारे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आणि उपनगराध्यक्ष बंडू हरणे हे आपल्यासोबत आहेत. कारण पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यांना सांगितलेलं आहे की कणकवली शहराचे सेहवाग आणि सचिन अशी त्यांना उपमा दिली आहे. हेच दोघे आपल्यासोबत आहेत. नमस्कार, कोकणसाद live मध्ये आपलं ही निवडणूक आता शांततेत तर पार पडलेली आहे. बघायला गेलं तर मतदारांना म्हणजे उमेदवारांना उत्सुकता आहे, काय निकाल लागेल असं उत्सुकता असते. त्यानंतर किती मतदान झालं ही देखील उत्सुकता आहे. पण परफेक्ट आकडेवारी ही तुमच्याकडे असते असं मानलं जातं. एकंदरीत काय असेल एक्झिट पोल या निवडणुकीचा, याच आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल, आज निवडणूक पार पडलेली आहे. प्रथमतः मी नगराध्यक्ष यांच्याकडे येतो. एकंदरीत काय शांततेत आज निवडणूक पार पडली आहे, काय सांगाल प्रथमतः?
अतिशय शांततेमध्ये निवडणूक पार पडली. कणकवली शहरातील जनता उत्स्फूर्तपणे बाहेर पडली आणि मतदान केलं. आजपर्यंत कधी मतदान झालं नाही एवढं 80% मतदान आज झालंय. आणि मला वाटतं विरोधकांनी आरोप केले होते की म्हणजे भयमुक्त कणकवली वगैरे असं काही आरोप केले होते, त्याला मतदारांनीच उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे भय बिय इथं काही नाही आहे, तर लोकांचा आमच्यावर विश्वास आहे, लोकांचा विकासावर विश्वास आहे, लोकांना माहिती आहे की विकास करतो कोण, कोणाच्या नेतृत्वाखाली आपण विकास करतो, तर राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास करतो. म्हणून आजचं जे मतदान झालेलं आहे विकासाला मतदान झालेलं आहे आणि पूर्ण कणकवली शहरातील जनतेला आमच्यावर विश्वास आहे. मी असेन, बंडू हरणे असे असतील, माझे सर्व नगरसेवक असतील आणि सर्वात प्रथम तर राणे साहेबांवर. तर या लोकांवर विश्वास असल्यामुळे लोकांनी मोठ्या मतदान केलेलं आहे. आणि येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचा आहे. माझं जे राजकीय कॅल्क्युलेशन म्हणजे हे जे मतदान झालंय त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं तुम्हाला की विरोधक माझे आहेत त्यांना 4,500 मतं पडतील. मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं होतं 4,500, ते आता हे थोडंसं वाढल्यामुळे एक 4700 4800 टू मच.
लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते. 4700-800 मतदान त्यांना टू मच सांगतो मी, आणि 5500 मतदान मला पडेल, कमीत कमी 5500 मतदान मला पडेल, हे मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि मला जनतेवर विश्वास आहे, कणकवली शहराच्या जनतेवर. कणकवली शहराच्या जनतेने आज जे प्रेम दिलंय आणि आज जे उत्स्फूर्तपणे मतदान केलंय हे नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पारड्यातलं मतदान आहे असं मी मानतो.
काही नवीन नगरसेवकांचे चेहरे होते, तसेच काही जुने देखील चेहरे होते. किती नगरसेवक निवडून येतील असं काय सांगाल?
मी तुम्हाला सांगतो, आजचा अभ्यास केल्यानंतर मला असं वाटतं की 17च्या 17 नगरसेवक निवडून यायला पाहिजे. आता मी आणि बंडू हरणे तेच कॅल्क्युलेशन काढत होतो. 17च्या 17 नगरसेवक निवडून आले पाहिजे. नगराध्यक्ष सुद्धा चांगल्या मोठ्या फरकाने निवडून येईल असं आताच हे या आजची जी आकडेवारी आली आहे आमच्या समोर त्याच्यावरनं दिसतंय. प्रत्येक नगरसेवकाने आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने आपलं कॅल्क्युलेशन दिलेलं आहे. कार्यकर्त्यांनी अतिशय प्रेमाने आणि अतिशय जोमाने काम केलं. जी राजकीय परिस्थितीत कणकवली शहरामध्ये भडकवली होती, ज्या ज्या विषयावर माझ्यावर आरोप केले, माझ्या नेत्यांवर आरोप केले, ते खरोखर कणकवली शहरातील जनतेला आवडले नाही. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, उलट यांच्या आरोपामुळे माझे कार्यकर्ते किंवा राणेसाहेबांचे कार्यकर्ते पेटले आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे या निवडणुकीमध्ये भाग घेतला. आणि त्याचंच हे आजचं तुम्हाला आकडेवारी जी वाढली आहे ना टक्केवारी, हे त्याचंच प्रतीक आहे. आणि मतदार सुद्धा चांगल्या पद्धतीने बाहेर पडून मतदान केलं.
आपल्यासोबत बंडू हरणे आहेत. साहेब, काय सांगाल, सेहवाग आणि सचिनची जोडी असं आमदारांनी, पालकमंत्री यांनी सांगितलेलं होतं. एकंदरीत काय असेल एक्झिट पोल या 17ही प्रभागाचा?
सचिन तेंडुलकर जरी शतक मारलं नाही तरी माझं कॅल्क्युलेशन आहे की सेहवागचे अप ड्राईव्ह आणि कव्हर ड्राईव्ह फार फेमस आहेत. मी अध्यक्षांच्या म्हणजे समीरच्या मताला सहमत नाही. माझ्या हिशोबाने आमचा समीर 800 मताच्या कमीत कमी पेक्षा जास्त मताने आला पाहिजे. त्याचं कॅल्क्युलेशन मी सांगतो की 10,584 जे मतदान झालं, एक आम्हाला अभिप्रेत जास्तीत जास्त काढलं होतं आम्ही, ते 9,500 होते. कमीत कमी 1100 म्हणजे 10,000 म्हणजे 1000 ते 1100 मतदान जास्त झालं. 18ची सत्ता जेव्हा आपण घेतली आणि 18 ते 23 मध्ये आमचा 5 वर्षाचा कार्यकाल संपला आणि ह्या 5 वर्षात त्यांच्या अध्यक्षतेखाली मी असेन किंवा आमचे सर्व सहकारी असतील, जी विकास कामं केली आपण पाहता तेव्हा जर निवडणूक लागली असती तर ह्याही पेक्षा कचरा झाला असता. आणि म्हणून लोक उत्सुकतेने होते आणि जवळ जवळ गेले 2.5 वर्ष ते आणखी काही महिने 2.75 वर्ष होत आली, पुढच्या महिन्यात होतील, लोक अक्षरशः वाट बघत होते की आमच्या समीरच्या नेतृत्वाखालच्या नगरपंचायतच्या टीमला परत कधी एकदा कणकवलीच्या सत्तेवर बसवतोय. आणि ही उत्स्फूर्तता जी मतदारात होती ना, ती आजच्या निवडणुकीच्या वोटिंगच्या दिवशी आज तुम्हाला पाहायला मिळते. ही जी उत्सुकता आहे, उत्स्फूर्तता आहे, ही उत्स्फूर्तता म्हणजे 1100 मतं वाढलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जी उत्स्फूर्ततेने पडलेलं जे मतदान आहे आणि तरी त्या मतांचा हिशेब घालता माझ्या हिशेबाने, ह्यांच्या किंवा माझ्या हिशेबाने मी ही फिगर फार कमी सांगतोय. आणि दुसरी गोष्ट, लोकांनी दाखवून दिलं की जेव्हा मतदान होतं तेव्हा लोक अतिशय उत्स्फूर्तता असते, लोकांनी भय नसतो. लोकांनी दाखवून दिलं की कणकवलीत पूर्णपणे भयमुक्तच आहे. ते जे सांगत होते ना भयमुक्त आम्ही करणार, लोकांनी भयमुक्त केलेली आहे. त्यामुळे लोकांनी अगदी अतिशय चांगल्या वातावरणात आणि खुल्या वातावरणात मतदान केलंय आणि त्यांना काही करून आम्हाला सत्तेवर बसवायचं होतं. ही 2000 मे 23 पासूनची त्यांची इच्छा होती, ती आज ह्या मतदानातून मतदारांनी पूर्ण केलेली आहे.
साहेब, पालकमंत्री नितेश राणे यांना घेरण्यात आलं, दोन्ही शिंदे सेना यावेळी एकत्र या सर्व तुमच्या टीमच्या आणि पालकमंत्र्यांच्या विरोधात उतरली, काय सांगाल त्याबद्दल?
पालकमंत्री हे राणे साहेबांचे मुलगे आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यांचा राजकीय अभ्यास प्रचंड आहे आणि फार चतुर आहेत ते. त्याच्यामुळे पालकमंत्र्यांना याच्या आधी सुद्धा अनेक वेळा घेरण्यात आलं होतं. जिल्हा बँकची निवडणूक असेल, मागच्या जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, 2018ची नगरपंचायतची निवडणूक असेल, अशा अनेक राज्यामध्ये निवडणुका वेगवेगळ्या झाल्या. त्यावेळी पालकमंत्र्यांना घेरण्यात आलं, पण पालकमंत्र्यांना घेरून विरोधकांना काही हाती लागलं नाही. सर्व पक्ष एकत्र विरुद्ध पालकमंत्री असंच राजकीय समीकरण प्रत्येक निवडणुकीला पाहायला मिळालं. यावेळी निवडणुकीला जरा वेगळं पाहायला मिळालं की शहर विकास आघाडीत गेलं नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जिल्हा प्रमुख याला स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर विश्वास नाही, त्यालाही शहर विकास आघाडी काढावी लागते. म्हणजे उद्धव ठाकरेंचा पराभव आहे, त्यांच्या स्वतःच्या जिल्हा प्रमुखाला त्यांच्या चिन्हावर, पक्षाच्या चिन्हावर विश्वास नाही. म्हणजे अशी परिस्थिती या कणकवली शहरामध्ये निर्माण झाली. अनेक वेगवेगळे पक्ष, काँग्रेस असतील, शिंदे गट असतील, म्हणजे महाराष्ट्रात कुठे पाहायला नाही मिळालं तर शिंदे गट सुद्धा यांच्याबरोबर होता, त्याच्यानंतर मनसेवाले होते. म्हणजे सर्वच राजकीय नेते मंडळी एकत्र होते आणि एका साईडला नितेश राणे होते. काही फरक पडला नाही. उद्याची काउंटिंग जेव्हा येईल मतमोजणी जेव्हा 21 तारीखला येईल तेव्हा तुम्हाला समजेल की नितेश राणे हे नितेश राणे आहेत, म्हणूनच ते पालकमंत्री आहेत, म्हणूनच ते कॅबिनेट मंत्री आहेत. त्याच्यामुळे नितेश राणे आपली जी नितेश राणेंची ताकद आहे ती तुम्हाला सर्वांना सिंधुदुर्ग जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला 21 तारीखला समजेल.
विजयाची खात्री तुम्हाला आहे, जिंकून आल्यानंतर पहिलं काम काय असेल तुमचं, काय ध्येय?
खूप मोठे प्रोजेक्ट आहेत माझ्या आणि बंडू हरणेंच्या स्वप्नामध्ये, पालकमंत्री साहेबांच्या स्वप्नामध्ये. आता तर आम्ही घाबरत नाही आहे, कारण पालकमंत्री साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, मंत्री साहेब, त्याच्यामुळे पालकमंत्र्यांच्या हातातच तिजोरीच्या चाव्या आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे 2-3 प्रोजेक्ट आहेत जे प्रामुख्याने कणकवली शहरासाठी आपल्याला द्यायचे आहे आणि त्या प्रोजेक्टचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं आहे. सर्वात प्रथम पहिला कणकवलीची उद्या खुर्चीवर बसल्यानंतर जर पहिलं काय होईल तर कणकवली शहराचा डीपी प्लॅन होईल. डीपी प्लॅन जो कणकवली शहरातील जनतेला आवडेल. कणकवली शहराचं 25 वर्षाचं नंतरचं पॉप्युलेशनचा विचार काय असेल विचार करून हा कणकवली शहराचा डीपी प्लॅन बनवलाय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात स्विमिंग पूल असेल, जो आपल्याला स्विमिंग पूल राज्यस्तरीय स्पर्धा भरवू शकतो असा स्विमिंग पूल करायचा आहे, त्याला पहिले दिशा देऊ. त्याच्यानंतर मोठं गार्डन आहे, त्या गार्डनला दिशा देऊ. त्याच्यानंतर काही रिझर्वेशन आपल्याला डेव्हलप करायची आहे, त्यामध्ये नाट्यगृह हे मंत्री साहेबांच्या स्वप्नामध्ये आहे. हे मोठं भव्य असं नाट्यगृह जे कुठेच नसेल असं भव्य नाट्यगृह मुंबईच्या धर्तीवर असं एक मोठं <clears throat> 35 गुंठ्याच्या रिझर्वेशनमध्ये बनवण्यात येईल. अशा पद्धतीने वेगवेगळी रिझर्वेशन डेव्हलप करू आणि भविष्याचं विजन हे आमचे हेच प्रोजेक्ट करून कणकवली शहरातील जनतेला सुख आणि सुखसोयी देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
नितेश बंडोने साहेबांनी म्हटलं की सगळीच कामं आपल्याकडे आहेत, प्रोजेक्ट आहेत नवीन. तुम्ही ज्यावेळी फिरता, काम करता, त्यावेळी तुम्हाला विकास काम करताना बरीच अडचणी आल्या आहेत. नवीन काही तुमच्याकडे ध्येय आहे का ह्या निवडणूक नगरपंचायत निवडून आल्यानंतर?
नवीन म्हणजे आमच्या डोक्यात, समीरच्या किंवा माझ्या डोक्यात किंवा आमच्या सहकाऱ्यांच्या डोक्यात पहिली गोष्ट त्यांनी नाट्यगृह सांगितलं, पण मल्टीपर्पज कला अकॅडमी म्हणजे जे कल्चरल ऍक्टिव्हिटीजसाठी इन्फ्रास्ट्रक्चर करायचं. दुसरी गोष्ट जे कणकवलीकरांना सर्वांना विशेषतः तरुणाईंना जे ग्राउंड पाहिजे, मोठं प्ले ग्राउंड, हे आपल्याला संपादनाची प्रक्रिया आम्ही गेल्यानंतर अधिक वेगाने झालेली दिसेल आणि ते तिथे उभं राहताना दिसेल. आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मध्ये फेज 1 आणि फेज 2 आणतोय, याही पेक्षा पलीकडे कणकवलीत जे मोलमजुरी करणारे श्रमजीवी असलेले कर्मचारी आहेत किंवा हातावर पोट असणारे एक भंगार गोळा करणारे असतील, छोटी मोठी कामं करून असतील, यांना स्वतःची हक्काची घरं मिळाली पाहिजे. आणि म्हणून यासाठी हाऊसेस फॉर डिश हाऊसेस किंवा हाऊसिंग स्कीम यासारखा रिझर्वेशन, म्हणजे त्यांनी समीर म्हणाला तसं की डेव्हलपमेंट प्लॅन मध्ये आपण ही रिझर्वेशन ठेवली खास करून, आणि ती डेव्हलप करून एक 100 घरांचा 100 घरांचा असा दरवेळेला टप्पा एक 500 घरांचा टार्गेट करून की जी घरं लहान असतील पण ती त्यांना घ्यायला परवडली पाहिजे, म्हणजे त्या घरांची कॉस्टच जास्तीत जास्त, म्हणजे लहान असतील ती 220, 310, 410, मुंबईच्या धर्तीवर, म्हाडाच्या धर्तीवर तुम्ही पाहिला असाल, या घरांची किंमतच 6 लाख ते 8 लाख या दरम्यान जाईल. शहरात प्रधानमंत्री आवास मधून त्यांना 3 लाख रुपये एक अनुदान मिळेल आणि त्यांना विना अट विना तारण 5 लाख रुपये कर्ज मिळतं. या कर्जाचा हप्ता जास्तीत जास्त 1,500-2,000 ते 3,000 असेल. आणि ही कुटुंब महिन्याचा हातावर रोजगार कमवून ते 2-3 हजार रुपये त्यांना परवडणार आहे भरणं. आणि म्हणून ही जर घरं त्यांना दिली तर ते स्वतःच्या हक्काच्या घरात अति निर्धास्तपणे आपला दिवसभराचं कष्ट करून उदरनिर्वाह करून स्वतःच घरात अतिशय आरामशीर आनंदाने झोपू शकतात. एक आनंदाची झोप आणि सुखा समाधानाचं वास्तव्य देण्यासाठी ह्या घरांची, हाऊसिंग घरांची स्कीम कुठच्याही परिस्थितीत कणकवली नगरपंचायत टप्प्याटप्प्याने पूर्ण आम्हाला करायची आहे. एज्युकेशन हब बद्दल नंतर बोलू, कारण त्या बाबतीत सन्माननीय नितेश राणे आणि त्या लेवलला आम्हाला आमची चर्चा झालेली आहे, पण त्या बाबतीतलं मी आता एवढ्यात काही सांगणार नाही, पूर्ण झाल्यावर आपण बोलू.
राजकीय आरोप प्रत्यारोप या गेले 15 दिवस सुरू होते, कसं उत्तर द्याल विरोधकांना?
आम्ही मधल्या काळात काही नाही उत्तर दिलं. ते भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त अगदी तोच नारा लावला होता. कोणी लावला होता की राजन तेली आणि संदेश पारकर. कणकवलीचे लोक राजन तेलीलाही ओळखतात आणि संदेश पारकरलाही ओळखतात. कोणीतरी चांगल्या माणसाने एखाद्या वेळेला भ्रष्टाचाराचा आरोप केला असताना तर लोकांनी थोडाफार विश्वास म्हणजे नक्की खात्री केली असती. ह्या दोघांनीच केला. लोक माहित आहेत ना यांच्याकडे काय होतं, हे कुठे काय झाल्या, काय काय केलं यांनी, शोभतं का ह्या दोघांना भ्रष्टाचाराचा आरोप केलेला? आरोप कोणी कोणावर करावे यापेक्षा कोणी करावेत याच्यातला तरी फरक आहे ना. ओ यांच्या भ्रष्टाचार म्हणजे पाचवीला पुजलेला, यांनी दुकानं हे सत्तेवर होते ना तेव्हा नगरपंचायतची दुकानं केली. हे राजन तेली झेडपीला होते, हे यांचं घर चालवायचं दुकान होतं, हे लोकांना माहित आहे. त्यामुळे चांगल्या एखाद्या माणसाने आरोप केला असता तर एवढ्या लोकांनी थोडाफार त्याच्यावर विश्वास दाखवला. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही बोललो नाही, काही म्हणजे काही बोललो नाही. बघा तुम्ही आमच्यातला एकही समीर असेल, नगराध्यक्षाचा उमेदवार असेल, आमचे पालकमंत्री असतील, कोणीही बोललो नाही. तर लोकच चेष्टा करायला बोलतोय कोण? म्हणजे खुळा जेव्हा दगड मारायला लागतो ना एखादा, तेव्हा आपण किती निग्लेक्ट करतो आपण त्यातला प्रकार, म्हणजे त्या हिशोबाने आम्ही हे सगळं निग्लेक्ट केलं.
निश्चितच एक शेवटचा प्रश्न नगराध्यक्ष साहेब, एक्झिट पोल तुमच्या समोर आहे. 17 प्रभागामध्ये 17ही नगरसेवक जे आपले निवडून येणार असं आपण म्हणताय, एकंदरीत काय आकडेवारी असेल, काय सांगा?
चांगल्या मताधिक्याने नगरसेवक निवडून येतील. आकडेवारी माझ्या समोर आहे. मी रात्री जरा आणखी थोडंसं त्याच्यात कॅल्क्युलेशन करणार आहे, कारण मला माझ्यासमोर आकडेवारी आल्यानंतर मी बंडूला बोलवून घेतलं आणि बंडूला सांगितलं की कुठे आपण एखाद दुसरी सीट लॉस झालो तर 15 सीट तर मी तुम्हाला आज सांगतो 17 सीट का म्हणालो तर त्या 2 सीट सुद्धा आपल्याला निघू शकतात. त्याच्यामुळे 17 सीटवर आमचा एक अभ्यास आहे की 17 सीट येतील. म्हणजे जर लोकांनी उत्स्फूर्तपणे जे मतदान केलेलं आहे ते जर आमच्या विकास कामांच्या जोरावर, जे आमच्यावर विश्वास ठेवून केलं असेल तर 17 सीट येतील. नगराध्यक्ष सुद्धा एक चांगल्या मोठ्या फरकाने ची मतं मला मिळतील असं मला वाटतं. त्यामुळे नगरसेवक सुद्धा असं एक घासाघाशीत नाही पण चांगल्या मताने निवडून येतील.
निश्चितच. धन्यवाद बंडू हरणे, माजी नगर समीर नलावडे यांनी सांगितलेलं आहे की लोकांनी जो उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन मतदान केलं आहे तो आमच्या म्हणजे सगळ्यांच्या भल्यासाठी केलेला आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनातून आमच्या पाठीशी लोक राहिले, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलं. निश्चितच आम्ही निवडणूक आल्यानंतर वेगवेगळ्या विकास कामांचे ध्येय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून करणारच आहोत, पण तूर्तसा आता निकालाची वाट बघण्याची आपल्याला गरज आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुतडे, Kokansad live, Kankavli.